तर फायनली आम्ही आता पोहोचलेले आहे तिरुपती गावामध्ये. तर तिरुपती हे गाव आहे आणि आम्ही आता थोड्याच वेळात स्टेशनमधून बाहेर निघणार आहे. तर खूप छान वाटत आहे आणि आता वाजलेले आहे सकाळचे 6:30 आणि सर्वजण तिकडे आहे आणि तिकडच्या साईडला आलेली आहे. तुम्ही बघू शकता आता खूप सुंदर असं वातावरण आहे. तर आई माझ्याजवळ थांबलेली, सर्वजण तिकडे आता बाहेर निघताय आणि मी पण जाते. तर चला मग आपण आता जाऊया आणि खूप छान आणि खूप मजेशीर ब्लॉग होणार आहे. तर चला जाऊया.
हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहेत ना? तर मी दीपाली तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर तुम्ही येथे बघू शकता, मी आता आलेली आहे तिरुपतीला आणि आम्ही आता स्टेशनमधून बाहेर निघत आहे. तर खूपच अशी गर्दी होती सकाळी सकाळी 6:30 वाजता. आणि येथे तुम्ही बघू शकता जागोजागी म्हणजे प्रत्येक हॉटेलजवळ नाश्त्याच्या अशी खडूने रांगोळी काढलेली आहे. तर खूप छान आणि असं प्रसन्न येथे ह्या रांगोळ्या बघून वाटत होतं. तर आता आम्ही जात होते आणि येथे तुम्ही बघू शकता किती छान असे ताजे ताजे फ्रूट होते. आणि आम्ही आता येथे केलेला आहे नाश्ता. तर आंध्र प्रदेशमध्ये प्रसिद्ध म्हणजे इडली सांबार, डोसा. तर आम्ही पण घेतलेला आहे इडली, म्हणजे मी घेतली आहे इडली. प्रत्येकाने ज्यांना आवडलं ते घेतलं आहे. आणि आमचा आता असा नाश्ता चालू होता, सर्वजण नाश्ता करत होते. आणि आता आम्ही आले आहे विष्णू निवासमध्ये. तर स्टेशनपासून विष्णू निवास हे काही जास्त अंतरावर नाही आहे. तर आम्ही येथे विष्णू निवासमध्ये आता आले आहे.
ही इकडनं सर्व दर्शन पाससाठी लाईन लागतात. तुम्ही बघू शकता केवढं मोठं आहे हे. तर इथं ना आपल्याला 16-16 तास सुद्धा उभं राहावं लागतं फक्त पास काढण्यासाठी. हे कशाची लाईन आहे म्हणजे?
ही दर्शनाची लाईन आहे.
दर्शनाची नाही, पाससाठी ना?
दर्शनाची पास घ्या.
पासची लाईन आहे ही. आणि त्यानंतर मग पास मिळाल्यानंतर
मग पास मिळाल्यानंतर आपल्याला टाइम मिळेल त्या टायमानुसार आपण जायचं दर्शन.
टाइम मिळेल त्यानुसार आपण दर्शनाला जायचं. म्हणजे आपल्याला आज जर पास मिळाली तर आपण उद्या आपलं दर्शन.
आता त्या दर्शनाच्या पासवर आहे ना आपल्याला, ते 2 वाजेची भेटते उद्या का आजची भेटते त्याच्यावर आहे.
हा, उद्या जर 2 वाजेला भेटलं म्हणजे उद्याची पास भेटली तर उद्या नंबर लागेल. तर ही सर्व लाईन तुम्ही बघू शकता, हे सर्व पास घेण्यासाठी लाईन आहे हे सर्व.
तर जागोजागी येथे पंख्यांची पण सोय केलेली, तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते मी आता.
तर या होत्या हिरेताई. तर यांची ओळख मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये करून दिलीच आहे. तर या दरवर्षी येथे येत असतात, तर त्यांना सर्व माहिती आहे कुठे काय आहे, कुठे कशी व्यवस्था केलेली यांना माहिती आहे. तर आम्ही यांना सर्व विचारत होते. आणि येथे तुम्ही बघू शकता दर्शनाच्या पाससाठी त्यांनी एवढी सोय व्यवस्थित केलेली होती. आणि आम्ही विष्णू निवासमध्ये आत आले तर खूपच जास्त गर्दी होती, त्यामुळे मग आम्ही येथे थांबले नाही, लगेच येथून बाहेर निघाले. आणि आता आम्ही निघाले आहे श्रीनिवासमध्ये जाण्यासाठी, कारण की इथे जास्तच गर्दी होती, त्यासाठी आम्ही आता श्रीनिवासमध्ये जाणार आहे.
गोविंदा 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 गोविंद.
तर माझा येथे चालू होता जप गोविंदा गोविंदा, कारण की आम्ही जेव्हा आले तेव्हापासून मी पाहत होती तर प्रत्येकजण गोविंदा गोविंदा म्हणत होतं. तर माझ्या पण तोंडात तेच येत होतं प्रत्येक वेळेस, गोविंदा गोविंदा. तर असंच आमचा प्रवास झाला, थोडासाच होता, जास्त नाही अंतरावर होतं, जवळच होतं श्रीनिवास पण. तर आम्ही आता आले होते आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी बालाजींची मूर्तीचा येथे आहे मंदिर आणि खूप छान समोरच मंदिर असल्याने मनाला खूप छान आणि प्रसन्न वाटत आहे.
तर आता आम्ही येथे पोहोचले आणि आंघोळी वगैरे आमच्या झालेल्या आहे आणि आम्हाला अजून पास काढायसाठी लाईनमध्ये लागायचं आहे. तर पासला खूपच वेळ लागणार. तर आता आम्ही आंघोळी वगैरे इथं श्रीनिवासमध्ये करून घेतल्या आणि आता आम्ही बाहेर जातोय गजरा बघण्यासाठी, आई आणि मी. तर चला मग आपण आता जाऊया, बघूया आम्हाला गजरे मिळतात का. तर गजऱ्यावाले तर मिळालेले आहे, बघूया काय म्हणतात ते. तर कितीचा? 30 रुपयाचा गजरा आहे. हमको ज्यादा चाहिए थे. हाँ? तीन आएंगे ना?
आम्हाला गजरे हवे आहे आणि त्यांच्याकडे फक्त 3च गजरे आहेत, त्यामुळे मग आम्ही ते काही घेतले नाही, कारण की त्यांना आम्ही म्हटलं की अजून असले तर आम्हाला द्या. तर त्या म्हणत होत्या की याच गजऱ्यांमध्ये तुम्ही थोडे थोडे कापून असे सर्वजणी लावून घ्या.
बघितले तर ते 30-30 रुपयाला आहे. आम्ही त्यांना म्हणत होते की 20-20 रुपयाला द्या, आम्हाला जास्त घ्यायचे, तर त्यांनी नाही गेले. तर आम्ही त्या पुढे बघतो मिळतात का आम्हाला. तर गजरे आम्हाला मिळाले नाही आणि आम्ही जिथे होते ना आधी त्या निवासमध्ये तिथं होते खूप, पण म्हटलं चला बाहेर अगोदर तयारी वगैरे करून घेऊ मग बघू, तर काही मिळाले नाही आता. तर आता पुढे गेल्यावरच घेऊ गजरे. तर तुम्ही बघू शकता आम्ही आता आलेले आहे दुकानामध्ये आणि साड्यांची प्राईस आता आपण बघूया इथं काय प्राईस आहे. कितने की आहे भैया? 750. ही बघा तुम्ही बघू शकता 750ची साडी आहे आणि खूप सुंदर आणि खूप छान आहे.
आणि ड्रेस पण बघा किती सुंदर सुंदर आहे. खूप खूप भैया, इसकी क्या प्राइस है? 300 300 300 रुपयाला इथे ड्रेस आहे. खूप छान आहे.
तुम्ही येथे बघू शकता, खूप सुंदर अशा या व्हाईट साड्या पण येथे आहे आणि फक्त 400 रुपयापासून येथे साड्यांचे प्राईसची सुरुवात आहे आणि ड्रेस पण 300 रुपयापासून आहे. तर जसे आपण घेतले तसे साडी आहे. 400 रुपये, 800, 850 अशी यांची प्राईज आहे साड्यांची.
बघा तुम्ही, साडी बघितली 800 रुपयाची ही. आणि ही ये कितने की भैया?
कौन सा भी 800 रुपये मा.
सब 800. तर इथे या साड्या आहेत, त्या 800-800 रुपयाच्या आहे आणि ह्या साड्या जे ड्रेस आहे ते 300-300 रुपयाला आहे.
श्रीनिवासमध्ये ना खूप छान असे हे दुकानं आहेत आणि आम्ही सर्व दुकानं, आई आणि मी, आम्ही हे सर्व दुकानं फिरत आहे. आणि हे नजरबाधा यंत्र येथे फक्त 100-100 रुपयाला आहे, तर ते पण आम्ही बघितले. आणि तिरुपती बालाजींचे फोटो आहे. तर असे हे सर्व दुकानं आम्ही फिरत आहे आणि तिरुपती बालाजींच्या मूर्त्या पण येथे आहे. तर आम्ही या नवीन शॉपमध्ये गेले आहे आणि तुम्ही बघू शकता गणपती बाप्पांची मूर्ती किती सुंदर येथे आहे. तर ही मूर्ती ना येथे 3500 आहे. आणि आम्ही श्रीनिवासमध्ये आतमध्ये जे दुकानं आहे त्या दुकानांमध्ये आता आले आहे. आणि येथे तुम्ही बघू शकता खूप छान असा डेकोरेशनचा सामान पण आहे आणि तिरुपती बालाजींच्या मूर्ती पण खूप सुंदर सुंदर येथे आहे. या दिव्याची प्राईज मी विचारली तर 350 रुपये अशी या दिव्याची प्राईज आहे आणि खूप छान अशी डिझाईन या दिव्याची केलेली आहे. आणि येथे ना श्रीकृष्णांची पण खूप छान अशा मूर्त्या आहे आणि तुम्ही बघू शकता तिरुपती बालाजींच्या तर खूपच अशा मूर्त्या आहेत. तर 3000, 4000, अजून जी मोठी असली तशी मूर्तीप्रमाणे येथे किंमत आहे. आणि खूप सुंदर आणि खूपच अशा छान छान मूर्त्या येथे आहे. आणि साड्या पण येथे वेगवेगळ्या प्रकारच्या आणि डिझाईनीच्या येथे होत्या. कॉटनच्या साड्या होत्या सर्वजण. हे शॉप ना खूपच असं मोठं आहे आणि खूप सुंदर सुंदर येथे सर्व सामान आहे. तर जो आपल्याला सामान पाहिजे तो सर्व या शॉपमध्ये मिळून जाईल, इतकं सुंदर इथं सर्व आहे. आणि तुम्ही बघू शकता ही भव्य अशी ही तिरुपती बालाजींची मूर्ती पण येथे आहे. तर हिची किंमत ना 2 लाख रुपये अशी आहे आणि खूप छान आणि भव्य अशी ही मूर्ती आहे. आणि येथे ना मी आता हे बघत होती चंदन पावडर आणि ही चंदन पावडर ओरिजिनल आहे. तर या ताई आम्हाला सांगत आहे की ही पावडर खूप म्हणजे सर्व इथले जे प्रोडक्ट आहे ते सर्व ओरिजिनल आहे. आणि जे आपण तिरुपती बालाजींना फुलं जे आपण म्हणजे वाहतो ते फुलांची अगरबत्ती येथे बनवलेली आहे असं या ताई आम्हाला सांगत आहे. आणि त्यांनी ना त्यांच्या शॉपची पण माहिती दिली, पण त्यांचा आवाज खूपच बारीक येत आहे म्हणून मग मी त्यांचा आवाज म्यूट केलेला आहे. आणि त्या सांगत आहे की आमच्या शॉपमध्ये सर्व ज्या वस्तू आहे त्या खूप छान आणि अगरबत्ती, धूप आणि चंदन पावडर, चंदन हे सर्व येथे ओरिजिनल आहे असं त्या सांगत होत आहे.
छान छान मूर्ती खूप सुंदर आहे आणि खूप म्हणजे खूप रेखीव आहे. तर असं वाटतं की काही घ्यायचं ना काही नाही, इतकं सुंदर सामान या दुकानामध्ये आहे. आणि प्राईस पण म्हणजे आपल्याला जितक्या असं वाटतं की खूप जास्त आहे, पण तितक्या वस्तूच्या मानानं ते प्राईस एवढी काही जास्त नाही, खूप सुंदर आहे. चला आता आपण पुढचं दुकान बघूया.
आणि आता आम्ही आले आहे बुक शॉपमध्ये. तर येथे सर्व प्रकारचे मोटिवेशनल बुक्स पण आहे आणि रामायण, महाभारत यासारखे सर्व ग्रंथ पण आहे आणि सर्व भाषांमध्ये येथे हे ग्रंथ आहे.
कितने का है वो? कितने का है?
ये आत्मसाक्षात्कार.
आत्मसाक्ष मराठीमध्ये.
मराठी में.
हे आत्मसाक्षात्काराचे पुस्तक आहे, खूप छान आहे आणि फक्त 150 रुपयाला आहे हे. 150ला का?
सेल्फ रियलाइजेशन.
हां.
ये ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी फेमस है. ये चाणक्य नीति.
चाणक्य नीति. क्या प्राइस है इसकी?
प्राइस है 300.
300 रुपये प्राइस. आम्ही दुकानं वगैरे बघितले, खूप छान छान प्राईज आणि खूप सुंदर सुंदर इथे सामान आहे सर्व. तर मी सर्व बघितलं आणि आता आम्ही आई आणि मी इथं थांबलेले आहे चहा पिण्यासाठी. तर सकाळचे आम्ही फिरफिर करतोय, तर म्हटलं आता चला गरम गरम चहा पिऊया.
आम्ही येथे घेतली आहे 2 कप चहा आणि येथे चहाची प्राईज आहे 15 रुपये कप अशी आहे. तर हे चहा आता आम्ही घेतली आणि खूप छान आणि मस्त टेस्ट आहे या चहाची. तर चहा गरम गरम आपण पिली एक कप पण की आपला माइंड थोडासा कुठेतरी अजून फ्रेश होतो. तर आम्ही पण अशी चहा घेतली आणि त्यानंतर आम्ही आता दर्शनाच्या पाससाठी लाईनमध्ये लागणार आहे. तर आम्ही सर्व दुकानं वगैरे फिरून घेतली आणि येथे दर्शनाची पास ही 12 वाजेपासून सुरुवात होते मिळण्याची. तर आधीच आम्ही नंबर लावून घेतला आहे, कारण की तेव्हा जेव्हा आपण 12 वाजता नंबर लावायला जातो तर खूपच वेळ होतो, अजून जास्त आपल्याला उशीर होतो. त्यासाठी आम्ही आधीच नंबर लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि भयंकर अशी येथे गर्दी पण आहे. तर आता बघूया केव्हा आमचा नंबर लागतो आहे.
तर आम्ही आता लागलेले आहे दर्शनाची पास घेण्यासाठी लाईनमध्ये. तर तुम्ही बघू शकता लाईन किती किती मोठी होती, आता अर्धीच राहिलेली आहे लाईन. आता पास घेतली की त्यानंतर मग आम्ही वरती जाऊ दर्शनाच्या ठिकाणी, तिथे रूम घेऊ.
आराम से बैठे रहो, जब हम अंदर आकर के उठिए बोल करके बताएंगे तब तक बैठे रहोगे, आराम से रहोगे, नहीं तो इधर उधर जाके खड़ा हो जाओगे, परेशान होते रहोगे। बैठ जाओ।
तुम्ही येथे बघू शकता खूप अशी गर्दी आहे. आणि आता आम्ही येथे थोडा वेळ म्हणजे पुढे जोपर्यंत आमचा नंबर जात नाही तोपर्यंत येथे सर्वजण येथे बसलेले आहे. तर या हॉलमध्ये त्यांनी आम्हाला बसवलेलं आहे आणि येथे सर्व व्यवस्था पण आहे बसण्याची. तर येथे ना त्यांनी असे हॉल केलेले आहे. तर काही जण एका हॉलमध्ये तर काही एका हॉलमध्ये असे वेगवेगळे त्यांनी बसवलं आहे. आणि येथे ताक वाटण्याचं पण ते काम करत होते, कारण की ऊन खूपच होतं, तर ते सर्वांना ताक देत होते. आणि आम्ही घरून चिवडा मुरमुरे असे आणले आहे, तर ते पण आम्ही खात आहे. आणि येथे ना ताई आणि ताईच्या मैत्रिणींची थोडीफार मस्ती चालू आहे, कारण की खूप असा कंटाळा येत आहे. आपण जास्त वेळ आपण जेव्हा लाईनमध्ये दर्शनाच्या लाईनमध्ये पण आपण जर असले तर खूप असं वाट बघून की आपला नंबर आपण केव्हा दर्शन घेऊ किंवा आपल्याला जे पास घ्यायची तर आपण केव्हा घेऊ, असं आपल्याला खूप कंटाळा येतो. तर थोडी मजाक मस्ती येथे चालू आहे. तर आणि येथे तुम्ही बघू शकता सार्थक पण सर्वांसाठी असे ताकाचे कप आणत आहे. तर त्याला खूप मजा वाटत होती प्रत्येकाला असं ताक वाटायला, तर तो परत परत असे ताकाचे कप सर्वांना आणून देत आहे.
आणि मी नाही एक ताकाची बाटली पण भरून घेतली आहे सर्वांसाठी, कारण की पुढे नाही आहे ही व्यवस्था ताकाची किंवा पाण्याची, तर त्यासाठी मी आताच ही एक ताकाची बाटली पण भरून घेतली आणि कप पण आमच्यासाठी घेतले आहे येथून, कारण की पुढे जेव्हा पण आम्हाला ताकाची किंवा पाण्याची गरज लागली तर हे कामा येईल, त्यासाठी मग ही बाटली मी भरून आणली आहे. आणि ज्या गोष्टीची आम्ही सकाळपासून वाट बघत आहे ती गोष्ट म्हणजे आम्हाला पास भेटण्याची, तर ती आता आमच्या समोर आहे, म्हणजे समोरच आता दर्शनाची पास आम्हाला मिळणार आहे. तर कुठेतरी मनाला खूप छान वाटलं की आम्ही आता जवळ आले दर्शनाच्या पासजवळ. आणि येथे आता आईचा नंबर आधी लागलेला आहे दर्शनाच्या पाससाठी. तर फायनली माझ्या हातात आहे ही दर्शनाची पास. तर खूप छान वाटत होतं ही पास हातात मिळाल्यानंतर. आणि सकाळी 3 वाजता आमचा दर्शनाला नंबर लागणार आहे. आपण जेव्हा कोणत्या गोष्टीची खूप आतुरतेने वाट बघतो आणि ती आपल्याला मिळाली तर तिचा आनंद तर काही खूपच काही वेगळा असतो.
तर फायनली आम्हाला पास मिळालेली आहे आता. आणि तुम्ही बघू शकता आम्ही खूप थकले, कारण की सकाळचे किती घंटे झाले, 10 तास लाईनमध्ये उभे होते आणि आता फायनली आम्हाला आमची पास मिळालेली आहे आणि दर्शनाची पास आम्हाला मिळालेली आहे. आणि उद्या सकाळी किती वाजेला टाईम आहे? 3 वाजेचा आमचा टाईम आहे दर्शनाचा. तर चला मग व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघत राहा. खूप छान आणि गमतीशीर असा व्हिडिओ होणार आहे आणि तुम्ही पण दर्शनाचा लाभ घ्या व्हिडिओमार्फत. पाण्याची पण तहान खूप लागलेली आहे, तर आता थंड थंड पाणी पितोय आम्ही. आणि खूप म्हणजे 10 तास झाले आम्ही उभे होते, तर पाय पण खूप दुखत आहे आता. आणि आता आमचं पास वगैरे आम्ही घेतली. आता आम्ही आता पाहू आता काय रूम घ्यायची का काय. तर सकाळीच उद्या सकाळीच जायचं ना वरती, उद्या सकाळी जाऊ वर आणि मग तिथं रूम. आताच का मला पण असं बरं काही माहिती नाही, मी पहिल्यांदा आली. तर आता बघूया उद्या सकाळी किंवा आता जाता. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला समजेलच पुढे आता काय काय होतं. तर घेतली आणि आता आम्ही बसमध्ये बसून वरती जाणार आहे. त्यासाठी बस ठिकाणी आम्ही जात आहे. तर तुम्ही बघू शकता सगळ्यांनी पास घेतलेले सर्वजण बसमध्ये बसण्यासाठी जात आहे वर.
आणि आता ह्या बस येथे आहे, तर या संस्थेच्याच बस येथे आहे. तर या बसने आम्ही आता वरती जाणार आहे. Tirumala dongar आहे, तेथे आपण तिरुपती बालाजींचं दर्शन घेणार आहे. तर याच व्हिडिओमध्ये सर्व मी दाखवलं असतं तर व्हिडिओ खूपच मोठा झाला असता, म्हणून मग याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दर्शनाचा लाभ नक्की घ्यायला मिळणार आहे व्हिडिओमार्फत. तर तुम्हाला कसा वाटला आपला हा छोटासा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत सर्वांना बाय.